मम्मीचं आता मम्मी एकदम मनापासून खुश झाली की मी आता टीव्हीवर दिसणार आहे, थिएटरवर दिसणार आहे, अजून मोबाईलवर पण दिसणार आहे. पहिले तो माझ्याशी छान वागायचा, आता अचानक काय झालं काय माहित त्याला.
अच्छा.
अभ्यासाला आता मी busy असते. आता नाईट शिफ्ट लागणार. आया बाया चाफा मेलाय वाटतं.
जय जय रामकृष्ण हरी माऊली. सध्या मी कलर्स मराठीची लवकरच एक मालिका आपल्या भेटीला येते. 25 मार्चपासून indrayani ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि मालिकेतली जी indrayani आहे ती आता माझ्यासोबत आहे. मला तुमच्या इतकीच तिला भेटण्याची उत्सुकता आहे. indrayani जी साकारत आहे ती बाल कलाकार Sanchi Bhoyar. हाय सांची, कशी आहेस?
मस्त आहे.
तुझ्या भाषेत एकदम सांग, कशी आहेस?
छान आहे.
<laughs> ओके. बरं, मी तुला सांची बोलू की indrayaniच बोलू ग?
तुमच्या मनाने.
नाही, तू सांग ना.
इंदू.
इंदू. बरं, इंदू म्हणू का मी तुला? ठीक आहे. बरं इंदू, मला तू सांग, ज्यावेळेस तुला मालिकेसाठी विचारलं, तू पहिल्यांदाच असं काहीतरी करतेस ना?
नाही, पहिल्यांदा नाही, तिसऱ्यांदा चालू आहे माझं.
ओके, तिसऱ्यांदा करतेस. बरं, तुला ह्या मालिकेसाठी विचारलं, एकदम आगळी वेगळी आपली मालिका आहे, त्याच्यामध्ये तू जी भूमिका करते ती पण एकदम आगळी वेगळी आहे, बरोबर? मग ज्यावेळेस तुला विचारलं, ऑडिशनसाठी तू आली असशील, बरोबर? मग त्या ऑडिशन वेळेस काय एखादा धमाल किस्सा वगैरे झालेला? कशी तू ऑडिशन दिलीस आणि कशी तू पास झाली, जरा आम्हाला सांग.
सरांनी मनातून एक सीन तयार केला क्रिकेटचा.
हा, तयार केलेला.
मोठे मुलं खेळतायत क्रिकेट आणि मी पण त्यांच्याच खेळायला सोबत आले.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
मग मी पहिल्याच बॉलला आउट झाले आणि मी म्हणले पहिला बॉल देवाचा असतो.
देवा.
मग मी म्हणले बॅट घालू का धोक्यात?
हा.
मग मी त्यांना बॅट द्यायला गेले तर स्टंपच पायाने ढकलला आणि म्हणले खेळ बनतं सगळं बनतं असं बोलून निघाले.
हा, हा. Yes. आम्हाला कळलं की तू भांडणं पण खूप छान करतेस, खरंय काय?
खरं.
कशी भांडणं करतेस तू? कोणाकोणाशी केलीस आतापर्यंत?
आदुशी.
आदूशी केलीस. काय भांडणं केली, कशावरनं तुमची भांडणं झाली का?
पहिले तो माझ्याशी छान वागायचा, आता अचानक काय झालं काय माहित त्याला.
अच्छा. ओके, मग आता छान नाही वागत का?
नाही.
पण तुम्ही भांडणं करता आणि मग सीन मध्ये पण तुम्ही एकदम छान छान करता काम एकदम, कसं काय ते?
ते आमच्या मनात असतं.
अच्छा, म्हणजे तुमचा मूड पण असतो का त्यामागे?
हो.
म्हणजे मी असं ऐकलंय की तू मूडनुसार कामं करते, म्हणजे मूड असला की वन टेक मध्ये सगळं करते आणि मूड नसला की मग खूप रिटेक वगैरे होतात, खरंय काय?
खरंय.
अच्छा. बरं, मग तू आता इथे शूट वगैरे करतेस, बाळा तू अभ्यासाला कसा टाइम देतेस?
अभ्यासाला आता मी busy असते. आता नाईट शिफ्ट लागणार आहे.
आता तुझी नाईट शिफ्ट आहे का?
हो.
बरं, मग अभ्यास वगैरे सध्या बंद आहे का सगळं मग?
टाइमच भेटेना चाललंय मला.
बरं, ज्यावेळेस तुला मालिकासाठी तुझी निवड करण्यात आली इंदू या कॅरेक्टरसाठी, तेव्हा मम्मी पप्पांची काय रिॲक्शन होती?
तेव्हा काय नव्हती, पण आता मी जेव्हा असं सीन करायला गेले, वन टेक मध्ये करायला लागले, आता स्टेज मध्ये आले, तेव्हा त्यांना प्राऊड फील झालं.
आम्ही तुझा डान्स पण बघितलाय, इंद्रायणी, किती मज्जा आली ते करताना. आणि स्टेप लगेच लक्षात राहतात का ग तुझ्या?
हो.
लगेच लक्षात राहिलं स्टेप्स?
हो.
बरं, स्क्रिप्ट किती लक्षात राहतं? म्हणजे जेवढा अभ्यास लक्षात राहतो तेवढं स्क्रिप्ट राहतं. स्क्रिप्ट वाचायला आवडतं की अभ्यास करायला आवडतं?
दोन्ही आवडतात.
तरी सगळ्यात जास्त स्क्रिप्ट. अभ्यास करायला नाही आवडत. म्हणजे म्हणजे इंदू पण आपल्या सगळ्यांसारखीच आहे, बरोबर?
<laughs>
बरं, अभ्यास करताना कोणता विषय कठीण येतो, म्हणजे कंटाळा कोणता येतो?
कम्प्युटर.
कॉम्प्युटर नाही कळत का, डोक्यावरून जातं?
हो.
बरं, मग तू एवढे प्रश्न विचारतेस, कसे सुचतात ग तुला प्रश्न हे सगळे? तुला खऱ्या आयुष्यात पण असं काय काय सुचतं का, की फक्त मालिकेपुरतंच येते?
खरं मध्ये पण, खोट्यामध्ये पण, सिरियल मध्ये पण.
कशा प्रकारचे प्रश्न तुला सुचतात, सांग ना जरा आम्हाला एखाद दुसरा. म्हणजे माझ्या लहानपणी तर मला असं वाटायचं की आपण पृथ्वी नाही का फिरत राहते सारखी, मग आपण पडत का नाही, असं मला वाटायचं. असं तुला कधी वाटलंय का? काय काय प्रश्न तुला पडतात?
मला असं वाटतं की मम्मीने सांगितलेलं की मी तिला विचारलं, मम्मी पृथ्वी सगळ्या म्हणजे असं मंगळ हा.
हा, ग्रहांभोवती फिरते, बरोबर. हा.
ते ते का नाही फिरत? ते फिरतात.
हा, आपण का नाही फिरत?
मग आपण पण फिरतो.
फिरलं, हा हा.
मग ती म्हणली नाही आपण ते, तिला असं चूक झाली तिथं, नाही आपण नाही फिरत.
नाही फिरत, बरोबर.
हा.
बरं, मला सांग की तू नदीमध्ये एका प्रोमोमध्ये आम्ही बघितलं की नदीतून तू बॉल वगैरे काढलायस, तू पोहतेस पण आहे. तुला भीती नाही वाटली का गं नदीमध्ये तू पाण्याच्या खाली एवढा वेळ होती, जरा पण नाही घाबरलेस?
नाही, त्यांनी सांगितले लगेच पाण्याखाली जायचं आणि लगेच वर यायचं, म्हणजे 2 मिनिटात.
ओके. म्हणजे तुझी टेक्निक वापरलेली आहे, म्हणजे जसं त्यांनी सांगितलेलं तसं लक्षात ठेवून तू केलंस आणि तो टेक दिलास. किती टेकमध्ये झालेला तो सीन?
2-3 टेक मध्ये झालेला.
मग तुला श्वास वगैरे असं घाबरायला नाही झालं तुला?
नाही, मला सवय आहे.
सवय आहे. बरं, तू परभणीची आहेस, साताऱ्याची, बरोबर? कोणकोणते खेळ तू गावी वगैरे खेळतेस तुझ्या मित्रमैत्रिणींबरोबर?
झटपट खेळते, हेच खेळते ते तिथं सगळ्यात.
लगोऱ्या वगैरे खेळता का तुम्ही?
नाही नाही.
ते लगोऱ्या असतं ना, असं दगडावर दगड ठेवून बॉलने वगैरे मारतात.
नाही नाही.
सूरपारंब्या?
माझ्या फ्रेंडला सगळं पळायचाच गेम आवडतो म्हणून मी
अच्छा. <chuckles> मग तू इकडे म्हणून इकडे पण सिरियलमध्ये पण नुसती पळतेच फ्रेंड सोबत, आदू आणि तुझा जो दुसरा मित्र आहे त्याच्याबरोबर.
हो.
बरं, मला सांग, स्क्रिप्ट पाठ करताना तुझे कोण पाठांतर वगैरे घेतं? कसं तुला पाठ होतात या सगळ्या स्क्रिप्ट?
नाही, मला स्क्रिप्ट नसती. सर सांगतात हे करायचं ते करायचं.
आता असं करायचंय, तसं करायचंय.
हा.
ओके. आता आईची काय रिएक्शन आहे? आता इंदू सगळ्यांना दिसते, इंदूचे रील्स पण व्हायरल होत आहेत. आता 25 तारखेपासून 7 वाजता इंदू दिसणार पण आहे मालिकामध्ये टीव्हीवरती प्रेक्षकांना. मम्मीची कशी रिएक्शन आहे?
मम्मीचं आता मम्मी एकदम मनापासून खुश झाली की मी आता टीव्हीवर दिसणार आहे, थिएटरवर दिसणार आहे, अजून मोबाईलवर पण दिसणार आहे. आता 25 मार्च पासून नाही, <laughs> शूटिंगच चालू आहे.
राडाच घालते इंदू. ओके.
मग आम्ही मोबाईलवरच बघणार.
हम्म.
बरं, मला सांग की आता तुला पुढे काय करायचं आहे? म्हणजे काय डॉक्टर बिक्टर बनायचं स्वप्न आहे की आता मालिकेमध्येच किंवा टीव्ही इंडस्ट्रीमध्येच अभिनेत्री वगैरेच बनणार का तू?
मी असं आता ठरवलंय की मी मोठी होऊन ऍक्टरच बनणार आहे.
ऍक्टरच बनणार आहे. ओके, तुला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. बरं, जाता जाता प्रेक्षकांना जो तुझा डायलॉग खूप जास्त आवडतोय, चाफा बोलेनावाला, तो एकदा प्रेक्षकांसाठी होऊन जातो. तिकडे समोर.
आया बाया चाफा मेलाय वाटतं.
कमाल. बरं इंदू, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील? तुझ्या भाषेमध्ये सांगायचं आहे पण तुला.
Indrayani 25 मार्च पासून संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
येस, मालिकेसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि तू खूप जास्त गोड आहेस. Thank you.
Thank you.